महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे Priyadarshini Indalkar हे नाव घराघरात लोकप्रिय झालं. गेल्या काही वर्षात आपल्या सहज सुंदर अभिनयाने तिने सर्वांचं मन जिंकून घेतलं आहे. याशिवाय प्रियदर्शिनीचा चाहता वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तिने शेअर केलेल्या प्रत्येक फोटोंवर चाहते कमेंट्सचा पाऊस पाडत असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोची लोकप्रियता केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात पसरलेली आहे. या कार्यक्रमाचे शो विविध देशांमध्ये आयोजित केले जातात. काही दिवसांपूर्वीच हास्यजत्रेचे सगळे कलाकार लंडन दौऱ्यावर गेले होते. या ठिकाणी या सगळ्या हास्यवीरांनी मिळून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केल्याचं पाहायला मिळतं. तसेच मोकळ्या वेळेत या कलाकारांनी लंडनच्या विविध भागात सुंदर असं फोटोशूट केलं आहे. Priyadarshini Indalkarने परदेशात जाऊन चक्क साडी नेसून फोटोशूट केल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेत्रीचा हा लंडनमधील देसी अंदाज तिच्या सगळ्याच चाहत्यांना सुद्धा भावला आहे. कॉटनची साडी नेसून लंडन फिरताना अभिनेत्री अतिशय सुंदर दिसत होती. प्रियदर्शिनी या फोटोंमध्ये कॅप्शनमध्ये लिहिते, लंडनमध्ये साडी नेसून फिरले, धावले, डान्स केला, उड्या मारले, नाचले, लोळले, सर्व काही केलं. आहा, मला किती आनंद झाला. मला काही अज्ञात लोकांनी या साडीबद्दल सुंदर अशा प्रतिक्रिया सुद्धा दिल्या. त्या ऐकून मला अधिक हुरूप मिळाला. मला साडी तशीही आवडते, पण लंडनमध्ये शायनिंग मारायला जास्त मजा आली. अभिनेत्रीने या फोटोंना सलील कुलकर्णीचं नको करू सखी असा साजरा शृंगार हे गाणं लावलं आहे. तर तिचे हे सुंदर फोटो अभिनेता ओंकार राऊतने काढले आहेत. प्रियदर्शिनीच्या फोटोंवर नेटकऱ्यांनी वाह ग प्रिया, अतिशय सुंदर, फुलराणी, तुझ्यामुळे लंडनसुद्धा छान दिसतंय, ब्युटी विथ ब्रेन, मनमोहक अशा कमेंट्स केल्या होत्या. दरम्यान प्रियदर्शिनीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सध्या ती महाराष्ट्राची हास्यजत्राच्या नव्या पर्वातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याशिवाय तिची प्रमुख भूमिका असलेला रुखवत चित्रपट येत्या 27 डिसेंबरला प्रदर्शित होणार आहे. यामध्ये संतोष जुवेकर तिच्यासह मध्यवर्ती भूमिकेत आहेत. तसेच विषामृत या रंगभूमीवरील नाटकातून देखील प्रियदर्शिनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे.